जय शिवराय. कशात मंडळी, मजेत ना? आज आपण आलेलो आहे नवी दिल्ली येथील महाराष्ट्र सदनमध्ये. महाराष्ट्र सदनमधील जो उद्याचा 14 मे 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता जो सांस्कृतिक कार्यक्रम होत आहे, त्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या स्थळी जिथं हा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहे, अशा या महाराष्ट्र सदनच्या या आपण हॉलमध्ये आलेलो आहे. खरं तर हा VIP hall, या हॉलमध्ये उद्याचा जल्लोषपूर्ण असा हा मराठमोळा कार्यक्रम पार पडत आहे. त्या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर येत आहेत, प्रमुख कलाकार येत आहेत आणि मुख्यमंत्री दिल्लीचे, त्यानंतर केंद्रीय मंत्री असतील, अनेक कलाकार येत आहेत, अनेक शिवभक्त सुद्धा महाराष्ट्रातनं आणि देशभरातनं येत आहेत. तर तुम्ही सुद्धा यावं आणि नेमकं हा कार्यक्रम कसा आहे, या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे, त्यासाठी आपल्यासोबत काही आयोजक मंडळी सुद्धा आहेत ज्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तर स्वतः संस्थापक अध्यक्ष किशन जे आहेत आणि विजय काकडे पाटील सुद्धा आहेत उपाध्यक्ष, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीचं हे नियोजन आहे. आपण बघतोय हॉल. आपल्यासोबत स्वतः संस्थापक आहेत. काय सांगाल उद्याच्या कार्यक्रमाबद्दल?
उद्याच्या कार्यक्रमासाठी जी संयोजक मंडळी आहे हे आम्ही पुढं आलेलो आहोत. सांस्कृतिक कलाकार काही मंडळी पुढे आलेलो आहोत. आपण आत्ताच हॉल आणि हे छान सुंदर पाहिलेलं आहे. आपलं जयंती महोत्सवचं हे तिसरं वर्ष आहे आणि हे तिसरं वर्ष सादर करताना हा पहिल्या वेळेस आपल्याला मोठा हॉल मिळालेला आहे. यासोबत छत्रपती संभाजी महाराज राष्ट्रीय जयंती महोत्सव दिल्ली 2025 व सांस्कृतिक कार्य विभाग व सांस्कृतिक संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने सांस्कृतिक महोत्सव प्राध्यापक राजेश सरकटे, असंख्य मोठे मोठे कलाकार इथं मराठा मोळा जोशपूर्ण मराठा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणार आहेत. मी सर्व शिवभक्तांना विनंती करतो आहे, ज्यांना शक्य झालं असेल त्यांनी शक्य, आम्ही विमानाने आलो, तुम्ही विमानाने येऊ शकतात. रेल्वेचा आता जवळपास वेळ गेलेला आहे, पण जे समाजबांधव येऊ शकले नाही ते समाजबांधव फेसबुकच्या माध्यमातून किंवा Lord Maratha यूट्यूबवर चॅनलवर जाऊन आपण हा ऐतिहासिक सोहळा पाहणार आहोत. आणि सर्व शिवभक्तांना एक आम्ही आव्हान हे करतो आहे की आम्ही लोक जे आहेत हे तिसरं वर्ष इथं साजरं करण्याचं एकमेव कारण आहे, महाराष्ट्र सरकारच्या पाठीमागं लागून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती संभाजीराजे जयंतीला शासन मान्यता दिली 23ला. त्याच पहिल्या वर्षी केलं, दुसऱ्या वर्षी केलं आणि हे तिसरं वर्ष आहे. आणि इथे येण्याचा उद्देश काय, 96पासून आपण जयंती छत्रपती संभाजीनगरला साजरी करत आहोत. ती देशभर होते साजरी, तो आनंदाचा आहे. जन्मठिकाणी पुरंदरला जयंती होती, आनंदाचा क्षण आहे. पण आम्ही सर्व मंडळी जी आहे संयोजक, मी असेल, विलासभाऊ असेल, काकडे असेल, नलावडे असेल, अक्षय ताटे असेल, विक्की असेल, गणेश लोखंडे असेल, डॉक्टर उद्धव काळे असेल, असे असंख्य शिवभक्त जे आहे दिल्लीला का येऊन जयंती साजरी करतो आहे. समाज बांधवांनो, मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला केंद्र सरकारची अजून मान्यता नाही.
ज्यावेळेस आम्ही हे नेहमी बोलतो आहे तर समाज बांधवांना, आमदारांना, मंत्र्यांना, केंद्रीय मंत्र्यांना आश्चर्य वाटतं आहे की पंतप्रधान मोदी साहेब शिवभक्त आहे, शहासाहेब शिवभक्त आहे, सगळं केंद्रीय मंत्री शिवभक्त आहे, पण मान्यता का नाही? तर मी तुमच्या लक्षात आणून देतो, कोणताही जयंती महोत्सव सोहळा जो संसदेत होतो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना कोणत्याही प्रधानमंत्र्यांनी अभिवादन करताना तुम्ही पाहिलं आहेत का? नाही पाहिलं आहे. तर आपलं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना केंद्र सरकारने मान्यता द्यावी, मराठा टुरिझम केंद्र सरकारने स्थापन करावं, ह्या दोन प्रमुख मागण्या घेऊन आपण ही लढतोय. आणि हे काय करतो, आणि हे सामाजिक संघटनेचं कामच असतं लढत राहा. आज लढाई 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, नंतर कधीतरी ह्या मागण्या पूर्ण होतीलच. यासह अनेक दिल्ली या राजधानी छत्रपती संभाजी महाराजांचं व्याख्यान प्राध्यापक रवींद्र बनसोड इथं म्हणणार आहेत, बोलणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत, ज्यांच्या वाणीतून छत्रपती संभाजीराजांचा इतिहास आपल्याला कळणार आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. 14 मे 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराजाची राष्ट्रीय जयंती दिल्ली महाराष्ट्र सदन या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे साहेब, त्यानंतर या ठिकाणी उद्घाटक म्हणून प्रतापरावजी जाधव साहेब या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. त्या ठिकाणी नंतर उड्डाण मंत्री पण आहेत, वर्षा उसगावकर आहे, राजेश सरकटे साहेब आहेत, त्यानंतर रवींद्र बनसोड सर आहे, सुरेश जाधव साहेब आहेत. डॉक्टर विलासभाऊ पांगरकर यांच्या नेतृत्वाखाली नाशिक, संभाजीनगर ते दिल्ली या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज राष्ट्र गौरव यात्रा या 5 राज्यातून या ठिकाणी येणार आहे. धगधगता इतिहास छत्रपती संभाजी महाराजाचा संपूर्ण देशाला कळावा या यात्रेचा उद्देश तो आहे. आणि संभाजी महाराजाचं बलिदान या देशासाठी किती अभिमानासाठी महाराजांनी दिलेलं आहे का माझा जीव गेला तरी चालेल, पण प्रत्येक माणूस छत्रपती शिवरायांच्या विचाराने या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये त्या ताकदीनं उभा राहिला पाहिजे. आणि तुम्ही बघितलं, छत्रपती संभाजी महाराजाचं बलिदान गेल्यानंतर संपूर्ण मावळे एका ताकदीने लढले आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये औरंगजेबाला तिथं गाडण्याचं काम केलं आणि तिची कबर आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबादला त्या ठिकाणी गाडलेली आहे मराठ्यांनी. सांगायचं तात्पर्य, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजाचे जे काही कार्य होतं ते संपूर्ण देशाला कळालं पाहिजे, हा उद्देश या जयंतीच्या पाठीमागं आहेत. आणि छत्रपती संभाजीराजांनी 4-4 ग्रंथ लिहिले, 127 लढाया लढल्या, त्या ठिकाणी एकही लढाई हरली नाही अशी इतिहासामध्ये नोंद सापडती. छत्रपती संभाजी महाराजावरती अनेक काव्य आहेत, अनेक पुस्तकं आहेत, अनेक ग्रंथ आहेत. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराज हे कवी पण होते आणि लढायामध्ये शूर पण होते. हा इतिहास घेऊन सरी छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं त्या स्वराज्याचा विस्तार करण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. आणि 18 पकड जाती धर्माला घेऊन सरी आम्ही ही जयंती साजरी करतो. या महाराष्ट्र सदनमध्ये हा VIP hall आहे. या VIP हॉलमध्ये आपण एक चांगल्या पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम पण करणार आहोत.
जयंतीचा कार्यक्रम पण होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजाचं राष्ट्रीय गौरव पुरस्काराने सुद्धा आपण लोकांना सन्मानित करणार आहोत. या छत्रपती संभाजी महाराजाचा जाज्वल इतिहास समाजापर्यंत गेला पाहिजे, लोकांपर्यंत गेला पाहिजे, रयतेपर्यंत गेला पाहिजे.
बांधवांनो, 1994ला छावा मराठा संघटना स्थापन झाली. 96ला जयंती महोत्सव संभाजीनगरला आपण चालू केला छावा संघटनेच्या माध्यमातून. दिल्लीतही आपण चालू केला. आठवत असेल, छत्रपती संभाजी महाराजांचा फोटोही आपल्या मराठ्यांना, समाजबांधवांना उपलब्ध नव्हता. सिंहाच्या जबड्यात घालील हात, मोजिती जात ही जात मराठ्याची, संभाजीराजे सिंहाचा जबडा फाडताना हे चित्र छावा मराठा संघटनेने काढलं, ते लोकांपर्यंत गेलं. आणि ह्या जयंतीचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य, पहिला पुतळा कोणता? छत्रपती संभाजीराजेंचा अश्वारूढ पुतळा. ह्या जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर यांनी स्वखर्चाने नाशिकला तयार केला आणि तो स्वखर्चाने तयार करून 5 राज्यातून ती राष्ट्रीय गौरव रथयात्रा दिल्लीला येते. आत्ता सकाळी राजस्थान येते. राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ बागडे नाना यांच्या राजभवनात तो रथ गेला, तिथं पूजन झाला. ती रथयात्रा आता दिल्लीच्या जवळपास आलेली आहे. इथं आल्यानंतर काही मंत्र्यांच्या तिथं निवासस्थानी, बंगल्याच्या तिथे ती जाणार आहे. उद्या सकाळी आम्ही परत काही मंत्र्यांच्या तिथं रथयात्रेचं स्वागत काही मंत्री वगैरे करणार आहे. पुन्हा शेवटचं विनंती करतो आहे की उद्याच्या कार्यक्रमाला ज्यांना शक्य नसेल, फेसबुक Lord Marathwada या यूट्यूब चॅनल अक्षय ताठे यांच्यावर लाईव्ह कार्यक्रम दिसणार आहे, तरी आपण यूट्यूबवर जाऊन हा कार्यक्रम पाहावा. सर्वांना जय शिवराय.